नमस्कार, मी वर्षा सर्वांचं स्वागत करते. तर आज बघा थोड्या वेगळ्या पद्धतीने आपण अळू वडी ही रेसिपी बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे बघा, हे मी आळूचे पानं घेतले आहेत आणि हे छोट्या आकाराचे पानं घेतले आहे मी. याचे देठ कट करून घेतले आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहे. तर आता हे आपण जे पानं आहे त्याचा रोल बनवून घेणार आहोत. म्हणजे बारीक बारीक आपल्याला हे चिरून घ्यायचे आहेत. तर बघा, जेवढे बारीक तुम्हाला चिरता येतील तेवढे चिरून घ्यायचे. तर बघा, ही अळूची पानं आपण अशी बारीक चिरून घेतली आहे. ती आता या भांड्यामध्ये काढून घ्यायची. यामध्ये बारीक चिरलेला कोथिंबीर टाकते मी. कोथिंबीर ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी काय हरकत नाही. आता हे आलं आणि एक हिरवी मिरची, 2-3 लसणाच्या पाकळ्या मी अशा वाटून घेतल्या आहेत, त्या टाकायच्या. पांढरे तीळ टाकायचे यामध्ये 1 चम्मच एवढे. तांदळाचं पीठ टाकायचं 1 चम्मच, याने अळूवडी खुसखुशीत बनते. तुम्ही फक्त बेसन पिठाच्या बनवल्या तरी चालेल, पण मी इथे तांदूळ पीठही वापरत आहे. त्याचप्रमाणे बेसन पीठही घ्यायचं आहे 1 मोठा चम्मच एवढं. ओवा टाकायचा आहे. ओवा थोडासा हातावरती चोळून टाकायचा, म्हणजे स्वाद वाढतो रेसिपीचा. चवीनुसार मीठ, थोडीशी हळद टाकायची आहे, पाव चम्मच एवढी. आपण हिरवी मिरची घेतली आहे तर पाव चम्मच लाल तिखटसुद्धा टाकायचं. हे मी चिंच गुळाची चटणी घेतली आहे. तुम्ही चिंच आणि गूळ वेगवेगळा टाकू शकता. इथे माझ्याकडे ही तयार चटणी होती, ती घेतली आहे. आता हे छान असं एकजीव करून घ्यायचं. मी हातानेच आता हे छान असं मिक्स करून घेते.
थोडं पाणी टाकून आपण याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पाणी थोडंसंच टाकायचं आहे, कारण हा गोळा आपल्याला थोडासा घट्टसरच बनवून घ्यायचा. जास्त पाणी टाकलं तर पातळ होऊ शकतो. तर बघा, ह्या अशा पद्धतीने आपल्याला याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता एका ताटाला आपण तेल लावून घेणार आहोत. हे बघा, हे असं ताट आहे माझ्याकडे, याला तुम्ही चाळणी म्हणू शकता, चाळणी टाईपच आहे. तर याला तेल लावायचं म्हणजे हे आपण टाकल्याच्या नंतर चिटकणार नाही. हातालाही थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि याचा छान असा एक रोल बनवून घ्यायचा आहे आणि तो आता आपण वाफवायला ठेवणार आहोत. साधारण 12 ते 15 मिनटं आपण हे छान वाफून घेणार आहोत. तर इथे बघा, कढईमध्ये पाणी टाकलं आहे, त्यावरती एक असा स्टँड ठेवला आहे आणि त्या स्टँडवरती आपल्याला हे चाळणी ठेवायची. वरून झाकण ठेवून आपण हे 12 ते 15 मिनटं शिजवून घेणार आहोत. तर आता <clears throat> 10 ते 12 मिनटं झाली आहे. आपण तर बघा, चाकू छान असा क्लीन आला की समजायचं वड्या ह्या शिजल्या आहेत. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि हे पूर्ण थंड झाल्याच्या नंतर याच्या वड्या कट करणार आहोत. बघा, आता हे पूर्ण थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला याच्या वड्या कट करायच्या आहे. गरम असताना याच्या वड्या छान कट होणार नाहीत, म्हणून आपण थंड झाल्याच्या नंतर अशा वड्या कट करून घेणार आहोत. तर ह्या अशा पद्धतीने आपल्याला वड्या कट करून घ्यायच्या आहेत. तर बघा, ह्या अशा पद्धतीने मी वड्या कट करून घेतल्या आहेत. आता तेलही मस्त असं कडकडीत गरम झालेलं आहे, तळून घ्यायच्या आहेत. मस्त खमंग खुसखुशीत होईपर्यंत तळायच्या आहेत वड्या.
आपण ह्या आधीच शिजवून घेतलेल्या आहेत, तर जास्त वेळ लागणार नाही तळायला, पटकनी तळल्या जातात आणि मध्यम आचेवरच तळायच्या आहेत, म्हणजे छान आतपर्यंत खुसखुशीत होतात. तर बघा, मस्त असा कलर आलेला आहे या वड्यांना. आता हे आपण काढून घेणार आहोत. मस्त अशा आंबट गोड चवीच्या ह्या अळूवडी तयार झाली आहे. करायलाही झटपट, सोपी आणि तेवढीच चविष्टसुद्धा लागते. तर तुम्ही अशा पद्धतीने नक्कीच एकदा करून बघा. तर आजची ही अळूवडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि हो, तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच साध्या सोप्या चविष्ट रेसिपीसह.